बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर आचार्य अत्रे यांनी लिहिलेले अग्रलेख. जगातल्या महापुरुषांचा इतिहास अगदी सारखा आहे, पण आंबेडकर हा या जगात एकच असा महात्मा होऊन गेला की यमयातनेच्या ज्या भयंकर अग्निदिव्यातून त्याला सारा जन्म जावे लागते, तसे जगातल्या दुसऱ्या कोणाही महापुरुषाला जावं लागलं नसेल. आंबेडकर जर ब्रिटिशांचे हस्तक आणि देशद्रोही असते तर त्यांना उघडपणे ब्रिटिश सरकारची नोकरी पत्करून परमोच्च सन्मानाचं पद मिळवता आलं असतं. त्यांच्यासारख्याच अलौकिक बुद्धीच्या आणि विद्वत्तेच्या माणसाला ब्रिटिशांच्या राज्यात दुष्प्राप्य असे काय होते? बरे, काँग्रेसमध्ये प्रवेश करून महात्मा गांधींची कृपा संपादन करण्याचे त्यांनी मनात आणले असते तर तीही गोष्ट त्यांना काही अवघड नव्हती. काँग्रेसमध्ये त्यांनी पंडित नेहरूंच्या बरोबरीने सारे सन्मान मिळवले असते. त्यांच्या विद्वत्तेचा आणि सामर्थ्याचा एकही माणूस आज काँग्रेसमध्ये नाही. पण ब्रिटिशांची सेवावस्त्रे त्यांनी अंगावर धारण केली नाहीत किंवा काँग्रेसच्या देशभक्तीचा गणवेशही अंगावर त्यांनी चढवला नाही. 7 कोटी अस्पृश्यांच्या उद्धारासाठी त्यांनी सर्व सुखाचा, सन्मानांचा आणि लोकप्रियतेचा त्याग करून सर्वांगावरती काटेरी वस्त्रे चढवली आणि आपले जीवन रक्तबंबाळ करून घेतले. असा प्रेम व असा शोक आम्ही आजपर्यंत कधी बघितला नाही. 36 पूर्व टिळक मरण पावले. साऱ्या भारताला दुःख झाले, पण त्या दुःखाचे सामुदायिक होते. वैश्विक अर्जी. गांधींच्या मृत्यूमुळे हजार लोक धाय मोकलून शोक करत आहेत असा देखावा काही पाहाव्यास कारण नाही. पण डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूनंतर त्यांचे लक्षावधी अनुयायांचे अमर्याद प्रेमाचे आणि त्यांच्या आकस्मिक मृत्यूनं त्यांना अपरंपार शोकाचे जे हृदयद्रावक निदर्शन पाहाव्यास मिळाले आहे त्याला खरोखरच तुलना नाही. आंबेडकरांचा मृत्यू हा प्रत्येक अस्पृश्याला आपल्या जन्मदात्या पित्याच्या मृत्यूसमानच वाटत होता. आंबेडकरांच्या वार्तालापाची त्यांच्या मृत्यूने अनुयायी दुःखतिरेका मूर्छा आली. उंचावर डोके आदळून ते शोक करू लागले. आंबेडकरांचे शव जेव्हा सांताक्रूझच्या विमानतळावर आले तेव्हा जमलेल्या अनेक अनुयायांनी "बाबा, आम्हाला कसे सोडले" असा हंबरडा फोडला. त्यानं दगडाचे काळीज देखील दुभंगले असतील. राजगृह अंत्यदर्शनासाठी त्यांचा पार्थिव देह ठेवला असताना भोवतालच्या 1 मैलाच्या परिसरात त्यांचा मोठा महासागर जमला होता. त्याची कल्पना तर आश्चर्याने प्रत्यक्ष ज्यांनी पाहिली त्यांच्या इतरांना सुरक्षित करता येईल. याच्या स्पृश्य हिंदू समाजातील लोकांनी याचा खरोखरच विचार करायला हवा.
आंबेडकर जो ते अस्पृश्य समाज कोणाचे भय होते? सरकारचे ना स्पृश्य हिंदूपर्यंत जीवाचे. आंबेडकर म्हणजे सिंह होते. त्यांच्या चालण्याची कोणती प्रज्ञा! आंबेडकरांनी एक डरकाळी मारावी की शत्रूच्या छातीत शक्ती भरत. त्यांचे विरोधक त्यांना चराचरा कापत असत. कोणी कितीही विद्वान किंवा मुत्सू दिसला तरी त्याची आंबेडकरांनंतर डाळ शिजत नसे. बुद्धिमत्ता, चरित्र ह्याचे ते हिमालय होते. अस्पृश्य समाजाला केवढा आधार होता त्यांचा. आज हिमालय ढासळला म्हणून ते रडत आहेत. 5000 वर्षात असा महान नेता त्यांना लाभला. असा महान नेता कोणत्या जन्माला येईल ह्या विचारानं त्यांचे हृदय शतदा विदीर्ण होत आहे. भारताच्या राजकीय, सामाजिक, वैचारिक क्षितिजावरती प्रखर तेजाने चमकणारे, आपल्या ज्ञानगंगेने अस्पृश्यांप्रमाणे स्पृश्यही पुनीत करणारे भारताचे तपोनिधी व भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर आत्माराम शोध दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी निद्रावस्थेत देवासन गुरुवारता 6/12/56 रोजी ही दुःखद वार्ता कानी पडली. सारा भारत विव्हळला. भारतातल्या हिंदू समाजातल्या अनिष्ट रूढीविरोधात केलेले बंडाचे प्रतीक असे उद्गार डॉक्टर आंबेडकरांना श्रद्धांजली वाहताना नेत्यांनी सांगितले. 6/12/1956 रोजी लोक प्रवाह सुरू होते. डॉक्टर बाबासाहेबांचा पार्थिव देह गुरुवारता 6/12/56 तारखेला 3:15 वाजता सांताक्रूझ विमानतळावर आणण्यात आला. हजारो लोकांनी तेथे त्यांचे पार्थिव देहाला अभिवादन केले. खाली 3 वाजल्यापासूनच लोकांची रीघ सुरू होती. 3च्या सुमाराला सुमारे 20,000 लोक हॉटेलवर हजर होते. ही संघटनाही होती. मुंबईत त्या दिवशी दुपारपासूनच्या दोन्ही बाजूच्या जागोजाग लोकांचे थवे पाहण्यात आले. या सर्वांच्या चेहऱ्यावर दुःखाची दाट छापलेली होती. अस्पृश्य समाज स्त्रिया तर टाहो फोडून रडत होत्या. आता आम्हाला कोण विचारणार या आर्तवाणीनं त्याकडे असहायतेने पाहत म्हणत होत्या. बाबासाहेबांच्या बातम्या पसरल्या. मुंबईच्या सर्व गिरण्यांच्या स्वयंस्फूर्तीने बाहेर आणि त्यांच्या अंतःकरणाच्या तळमळीने दुखावले. बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती गेली काही दिवस बरी नव्हती. ते नेहमी राज्याच्या बैठकीस हजर होते. दिसायला मध्यरात्री तेवयास तेव्हा त्यांच्या प्रकृतीत बिघाड घटक दिसत नाहीत. स्थिर समयी त्यांचे 65 वर्षाचे होते. त्यांच्या निश्चिताचे कळवळणे नेहरू, दळणवळण मंत्री श्री जगताप, राज्याचे उपसभापती श्री कृष्णमूर्तीराव आदीने अलीपूर रोडवर त्यांच्या निवासस्थानामूर्ती श्रद्धांजली अर्पण केली. लोकसभा व सार्वभौम सांघिक कामकाज त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृत्यर्थ तहकूब करण्यात आले.
विमानतळ ते राजगृह. त्या दिवशी पहाटेपासूनच विमानतळावरनं डॉक्टर बाबासाहेब गृहपाहुणे शव दादर येथील हिंदू कॉलनीतील या निवासस्थानी आणले जात असताना आणि उपनगरात त्यांच्या मुंबईतील त्यांच्या भावनापूर्ण श्रद्धांजली वाहिली. अन्य नेत्यास कळली असेल. बाबासाहेबांचा पुष्पाच्छादित परार्थ देह बाहेर काढणे सुरू करणे. डॉक्टर परस्परांच्या अपष्ट स्त्रिया ओक्सीबोक्सी रडत होत्या. पुरुषांना देखील त्यांना अश्रू आवरणे कठीण झाले होते. व्यक्तिगतांचा पार्थिव देह पाहणारे इंडियन एअरलाइन्स कॉर्पोरेशनचे खास पहाटे सांताक्रूझवर उतरले. समुद्रावर 25,000 स्त्री पुरुष उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या समोरच्या दर्शनाची संधी वास्तव म्हणून अधिकारी जागेत त्यांनी दोन रांगा केल्या. खुद्द अधिकारावरचा विरोधक आष्ट व आष्ट्य मो वा दोंदे, बाबासाहेबांचे चिरंजीव Yashwantrao, Shri B. C. Kamble, Shri Madhu Dandavate, Shri R. D. Bhandare व शेड्यूल कास्ट फेडरेशनचे आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख उपस्थित होते. विमानातून शव बाहेर काढल्यावरती त्याला पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे Siddharth Art Science College, Siddharth Law College, Siddharth Commerce College, Schedule Caste Federation व भारतीय बौद्ध महासभागृहात त्यांच्यावरती पुष्पहार घालण्यात आले. अत्याधुनिक नगरपालिकेच्या शव ॲम्ब्युलन्समध्ये शव ॲकमुक आले व तेथून मिरवणुकीस प्रारंभ केला. सांताक्रूझ हॉटेल ते राजगृह 5 मैल करून ठिकठिकाणी दुतर्फा हजारो स्त्री पुरुष नागरिक त्या दिवशी दुपारपासूनच आपल्या प्रिय नेत्याला आदरांजली वाहतानाची आणि थंडीची पर्वा न करता बोलत होते. ॲम्ब्युलन्सची वाट पाहत अफाट जनसमुदाय स्थान आयोग तिष्ठत होता. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्यांच्या हातात फुले किंवा हार होते. सारा समुदाय अत्यंत शिस्तबद्ध होता. ॲम्ब्युलन्सच्या पोलिसांची मोटार होती. त्या मोटारी शिस्त व शांतता राखण्याच्या सूचना देत होत्या. शिस्त आणि शांतता राखली जात होती. त्यांचा चेहरा दिसतो. सांताक्रूझ ते दादर हे 5 मैलांचे अंतर ॲम्ब्युलन्सचा वाहता झाला होता. ॲम्ब्युलन्सने शनिवारी 2:30 सांताक्रूझ सोडले. ती दादरला राजगृहात येईपर्यंत पहाटेचे 5 वाजले होते. या एकाच गोष्टी सांताक्रूझ, कुर्ला, सायन, माटुंगा येथील नागरिक किती मोठ्या प्रमाणात उपस्थित होते त्याची कल्पना तुम्हाला येईल. राजगृहापाशी 5:05 ॲम्ब्युलन्स राजगृहाशी आली. तोपर्यंत तेथे रात्रीभरतीने लाख लोक ॲम्ब्युलन्सची वाट पाहत होते. बुद्धम शरणम गच्छामी ची प्रार्थना सतत चालू होती. ॲम्ब्युलन्स राजगृहापाशी येण्यासाठी लोकांनी विरोध केला. 5-7 मिनिटं व समता सैनिक दलाच्या सैनिकांनी त्या विनंतीस मानानं सर्वांनी पूर्व शिस्त व शांतता प्रस्थापित केली. सोबत 5 मेणबत्त्यांचे मंगल प्रकाशात व उदबत्त्यांच्या सुवासात डॉक्टरांचे शव ॲम्ब्युलन्समधून उतरले. तेथे लाखो लोक धाय मोकलून रडत होते. अर्धा तास बाबासाहेबांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेण्याची मुभा देण्यात आली. अनेक लोक चालत आले होते. 3 वाजल्यापासून ते विमान कधी येईल याची वाट पाहत होते. अधिकारी म्हणाला, आज खरोखर माझ्या दृष्टीत नाही. त्यांचे शेवटचे दर्शन घडवून आणावे म्हणून मी ड्युटीवरचा पोशाख घालून आलो आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले, आपल्याला पुढचे दर्शन घडावेत म्हणून 12 तास वाट पाहणारे अनुयायी ज्याला लाभतात त्याच्या लोकोत्तरपणाला तुलनाच नाही. राजगृहातील दर्शन. राजगृहाच्या पश्चिमाभिमुख सज्जात त्यांचं शव ठेवण्यासाठी शामियाना उभारण्यात आला होता. शामियान्यात पुष्पशय्येवर पार्थिव देह ठेवण्यात आला. त्यांचे उशापाशी बाबांचे पुतणे मुकुंदराव व दलित फेडरेशनचे नेते होते. दर्शनोत्सुक समुच्चय थोपविताना समता दलाच्या सैनिकांना खूप जड जात होते. पोलिसांच्या फलटणीही लोकांना आटोक्यात आणण्यासाठी धडपडत होत्या. गर्दीला काबूत आणणे कठीण जात होते. आधीपासूनच तिष्ठत असलेल्या त्या समुदायाचा क्षणाक्षणाला धीर आता सुटत चालला होता. अक्षरशः ओक्सी बोक्सी रडत हे स्त्री पुरुष राजगृहाच्या कुंपणावरती लोटत होते. तरीसुद्धा राजगृह भोलाच्या क्वचित एवढाही समस्या उद्भवू शकते. समता सैनिक दलाच्या सैनिकांनी शेवटी लोकांच्या रांगा यशस्वी केल्या. त्या रांगा मध्य रेल्वेच्या दादर स्टेशनपासून रुनाई सांगाईला वळसाच्या राजगृहा प्रवेशद्वारापाशी उठल्या. नवयुग मराठा पुष्पांजली. स्वतः पक्षसात वाजत सर्व मान्यवर लोकांचे अंत्यदर्शन व पुष्पांजली अर्पण करणे आवश्यक आहे. हिंदी कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र कमिटीचे अध्यक्ष कॉफ्रेड मिरज, समाजवादी पक्षाचे लोककर रोहित दवे व हॅरिस मिलदूर, मज पक्षाचे बाबूराव जगताप आदी स्वामी पुष्पहार अर्पण करून आचार्य अत्रे यांनी मराठा साप्ताहिक साप्ताहिक दैनिकाचा पार्थिव देह पुष्पांजली वाहिली. बाबासाहेबांचे अंत्यदर्शन घेतले. आचार्य अत्रे दृश्य पावले. हे कोणत्याही भोवतालच्या अध्यक्षांना शोकावेग आवरणे गेले.
स्मृतीला अभिवादन. श्री नाना पाटील त्या दिवशी साथला होते. त्यांना ही दुःखद घटना वार्तालाप समजताच ते ताबडतोब मुंबईतून निघाले. त्यांनी स्मृतीला अभिवादन केले. कॉम्रेड डांगे हे तेथे नसलेले त्यांच्यासाठी सौ. उंगळे व कन्या महिला क्रिकेट त्यांनी पुष्पहार अर्पण केला. या अतिरिक्त सहकाऱ्यांनी बलाबलांच्या पुष्पशेजेवर शिर नमविताच इतर गंभीर शांतता पसरवली. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे कार्यवाह श्री राम मोहाडीकर, रुपारेल लोकाचे प्राचार्य ची. व. जोशी, सिद्धार्थचे डॉक्टर हेमंत कर्णिक, प्राध्यापक अनंत कानेकर आदी नामवंतांनी पुष्पहार अर्पण केले. महागल्या सामर्थ्य राज्यसत्तेतही मानव अंतःकरणात किती शक्तिमान, तेजस्वी वकिलाची अंतराची भावना जुमानत नसतात. बाबासाहेबांच्या परिनिर्वाणासाठी जो 10 लाख जनसागराचा त्या दिवशी क्षोभ लागला होता, त्यानं काही तास तरी मुंबईचे सारेच आपले जीवन कायम राखून ठेवले होते. ज्यानं तुटून मिरवल्यानं त्याचे भाग सारे व्यवहार बंद होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माणसे धावत होती. एखाद्या नदीला पूर लोंढा यावा त्याप्रमाणे लोकांच्या झुंडीतून धावताना दिसले. जनसागराचे जे मतदर्शन दादरच्या विधानात नमूद करतात ते पाहिल्यास ही शक्ती सर्वार्थानं आपल्या भावनांना कधीच मानकवणार नाही. हे होते आचार्य अत्रे यांनी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर लिहिलेले अग्रलेख. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल. खरोखर ज्यांनी ते दृश्य त्यावेळी पाहिलं असेल त्यांच्या डोळ्यांच्या अश्रुधारा थांबल्या नसतील, कारण त्या काळी मोबाईल नव्हता, तरी गावागावातून खेड्याखेड्यातून माणसं बाबांच्या अंत्यदर्शनाला हजर झाली होती. केवढं ते प्रेम, केवढा तो अभिमान. मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही म्हण इथे खरोखरच खरी ठरली. जय भीम.